केरळमधील न्यायालय आणि स्थानिक पोलीस सध्या देशात चर्चेचा विषय ठरत आहेत. जीवापाड प्रेम करणाऱ्या प्रियकराला विष देऊन त्याची हत्या केल्याप्रकरणी केरळमधील सत्र न्यायालयाने ग्रीष्मा नावाच्या चोवीस वर्षीय तरुणीला फाशीची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाच्या या निर्णयावर देशभरात सध्या संमिश्र प्र प्रतिक्रिया येत आहेत. ग्रीषाचे ग्रीषाने दोन हजार वीस साली प्रियकर शेरॉनला विष देऊन त्याची हत्या केली होती. या खटल्याचे वैशिष्ट्य म्हणजे न्यायालयाने शिक्षा सुनावताना डिजिटल पुरावे ग्राह्य धरले. पोलिसांनी गुन्हा सिद्ध करण्यासाठी गुगल क्लाऊडच्या माध्यमातून मिळवलेल्या डिजिटल पुराव्यांची माहिती मोठी मदत झाली होती. या प्रकरणात प्रत्यक्ष पुरावे नसतानाही परिस्थितीजन्य पुरावे आणि डिजिटल पुरावे गुन्हा सिद्ध करण्यासाठी वापरण्यात आले. यांच्या आधार आधारानेच न्यायालयाने आरोपींना कडक शिक्ष कडक शिक्षा हो सुनावली असल्याचे सरकारी वकिलांनी सांगितले. नेमकं काय आहे प्रकरण, जाणून घेऊया आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि एक कमेंट नक्की करा. <clears throat> Grisha ही कन्याकुमारी जिल्ह्यातील कोडे येथील रहिवासी आहे. तिने इंग्रज इंग्रजी साहित्यात पदवी घेतली आहे. तर शेरॉन राज हा केरळमधील पलरलाई भागात राहत होता. कन्याकुमारीमधील आणि एका महाविद्यालयात तो बॅचलर आणि रेकॉर्ड रेडिओलॉजीच्या अंतिम वर्षाचे शिक्षण घेत होता, असे सरकारी वकिलांनी सांगितले. ग्रीषा आणि शेरॉन राज यांच्यात प्रेमसंबंध होते. दरम्यान ग्रीषाच्या आईवडिलांनी तिचे लग्न दुसऱ्या मुलाशी करण्याचा निर्णय घेतला. भारतीय लष्करी नोकरी करणाऱ्या एका मुलाशी ग्रीषाचा साखरपुडाही करण्यात आला. त्यामुळे ग्रीषाने शेरॉनला आपल्याबरोबरचे संबंध तोडण्यास सांगितले. मात्र दुखावलेल्या शेरॉनने यास नकार दिला. आईवडिलांनी ठरवलेल्या मुलाशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेल्या ग्रीषाला शेरॉनचा मोठा अडथळा होता. शेरॉन ऐकण्यास तयार नव्हता. भविष्यात शेरॉन आपलं वैवाहिक जीवन उद्ध्वस्त करू शकतो या भीतीने <clears throat> ग्रीष्माने शेरॉनला विष खून करण्याचा कट रचला. <clears throat> अखेरीस शेरॉनला घरी बोलावून ग्रीषाने जेवणातून त्याला विष दिले. त्या त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर तपासात आलेले सत आले आलेले C B C B C C तमिळशी बोलताना या प्रकरणातील विशेष तपास पथकाचे पोलीस अधीक्षक डी सी पी रशीद म्हणाले की, सुरुवातीला पर पसरलाई पोलिसांनी एफआयआरमध्ये अनैसर्गिक मृत्यू नोंद केली आणि त्या दिशेने या प्रकरणाचा तपास सुरू केला. पण रेशमाच्या नातेवाईकांनी त्याच्या मृत्यूप्रकरणी ग्रीष्मावर संशय व्यक्त केला होता, हे म्हणाले ते म्हणाले. हे प्रकरण नंतर गुन्हे शाखेकडे शाखेकडे वर्ग करण्यात आले. तपासासाठी विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली. उलट तपासणीत ग्रीष्माने पोलिसांना सर्व सत्य सांगितले, असे डीसीपी शहीद म्हणाले. उलट तपासणीदरम्यान ग्रीष्माने सर्व सत्य उलगडल्याचे डीसीपी रशीद यांनी म्हटले. पोलिसांच्या चौकशीत तिला हे प्रकरण लपवता आले नाही. ग्रीष्माच्या ग्रीष्माच्या आणि आई ग्रीष्माच्या आई आणि मामाची चौकशी केली असता रेशमावर विषप्रयोग करण्याच्या संशयावर पुष्टी मिळाली. पोलीस ठाण्यात त्यादरम्यान पोलीस कोठडीत असताना ग्रीष्माने आत्महत्येचाही प्रयत्न केला. डीसीपी शहीद म्हणाले की, ग्रीष्माला नेरडून काढून पोलीस ठाण्यातील कोठडीत ठेवण्यात आले होते. त्यावेळी तिने चॉकलेट लिकर पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. रशीद पुढे म्हणाले की, ग्रीष्माने नंतर कबुली देत सर्व घटनाक्रम न्यायाधीशांना सांगितला. माझे आणि रेशमाचे राजचे एकमेकांवर प्रेम होते. परंतु आई-वडिलांनी माझे लग्न दुसरीकडे करून देण्यास देणार असल्याचे समजल्यावर मी त्याला ब्रेकअप करण्यास सांगितले. शरणला त्यासाठी नकार दिला. त्यामुळे मला त्याला विष देऊन ठार मारले, असा कबुलीजबाब तिने दिला. ग्रीष्माने सांगितलेल्या सर्व घटनेचे पुरावे गोळा करून ते न्यायाधीशा न्यायालयात सादर केले, असे डीसीपी शहीद म्हणाले. या प्रकरणात सरकारी वकील व्ही एस विनीत कुमार यांनी बीसी बीबीसी तमिळशी संवाद साधला. ते म्हणाले, या प्रकरणात कोणताही थेट पुरावा नसणे हे आमच्यासमोर सर्वात मोठे आव्हान होते. त्यामुळे आम्ही डिजिटल, तांत्रिक आणि वै वैज्ञानिक पुराव्यांच्या मदतीने परिस्थितीजन्य पुरावे एकत्र करून न्यायालयात हा खटला सिद्ध केला. यावेळी यापूर्वी एकदा ग्रीष्माने ज्यूसमध्ये पॅरासिटामॉलच्या पन्नास गोळ्या मिसळून ते शरणला पिण्यास दिले होते. परंतु शरणने ज्यूसची चव कडवट लागल्यामुळे ते घेतले नव्हते. त्यामुळे तो त्याच दिवशी वाचव बचावला होता. हत्येचा हा प्रयत्न करण्यापूर्वी ग्रीष्माने तिचा त्या तिचा मोबाईल फोनवर याबाबत माहिती शोधली होती. पोलीस तपासात ही गोष्ट खोटी ठरली, असे विनीत कुमार यांनी सांगितले.
त्यानंतर ग्रीष्माने आणखी एक योजना आखली आणि शेरॉनला घरी बोलावलं बोलावले. घरी बोलावून तिने शेरॉनला एक आयुर्वेदिक टॉनिक पिऊन पिण्यास दिले. यामध्ये ग्रीष्माने विषारी पदार्थ घातले होते. हे टॉनिक पिताच शेरॉनला त्रास होऊ लागला. त्याला उलट्या आणि जुलाब होऊ लागले. त्याला उपचारासाठी तिरु तिरुवनंतपुरम मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती बिघडली. त्याच्या शरीरातील एक एक अवयव निकामी होत गेले. अखेरीस पंचवीस ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये त्याचा मृत्यू झाला. शेरॉनचा मृत्यू झाल्याचे समजताच पोलीस चौकशी करायला सुरुवात करायला येतील या भीतीने ग्रीष्माने आपल्या मोबाईलमधील सर्व डेटा डिलीट केला. मोबाईलमधील डेटा डिलीट केलेला डेटा पुन्हा मिळवता येतो हेही तिने सर्व इंजिनिअरकडून शोधून पाहिले, असं विनीत कुमार म्हणले म्हणाले. पोलिसांनी ग्रीष्माचा मोबाईल तपासला, मात्र त्यातील सर्व डेटा डिलीट केल्याचे त्यांना दिसून आले. पोलिसांनी तिचा मोबाईल फोन फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला आणि गुगल अकाउंट डेटामध्ये रेकॉर्ड असलेली सर्व माहिती रिव्हर्स केली. ग्रीष्माच्या मोबाईलवरील व्हॉट्सअप चॅट, व्हिडिओ कॉल, सर्च इंजिनचा डेटा इदी सर्व गोष्टी जप्त करून डिजिटल पुरावा म्हणून न्यायालयात सादर करण्यात आले. शेरॉनने घडलेल्या घटनेच्या दिवशी ग्रीष्माच्या घरी भेट घेतली होती. त्या दिवशीच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि दोघांचे व्हॉट्सअप संभाषण हे पुरावे म्हणून घेण्यात आले. त्याचबरोबर दोघांनी वापरलेले पेनड्राईव्ह, हार्डडिस्क आणि सीडीमध्ये सीडीमध्ये असलेली सर्व माहिती, डिजिटल पुरावा आणि इतर परिस्थितीजन्य पुराव्यांद्वारे ग्रीष्माने हत्येचे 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 केल्याचे आणि न्यायालयाचे सिद्ध केले, असे वकील विनीत कुमार यांनी सांगितले. पोलीस शेरॉनला ग्रीष्माने विष दिल्याचे तपासादरम्यान स्पष्ट झाले. परंतु शवविच्छेदनात मृत्यू शेरॉनने विष प्राशन केल्याचा असताना कोणताही पुरावा दिसला नाही, असे विनीत कुमार म्हणाले. उपचारासाठी दाखल केलेल्या शेरॉनचा अकरा दिवसांतच मृत्यू झाला. उपचारादरम्यान त्याचे त्याने तीन वेळा डायलिसिस करण्यात आले होते. यामुळे त्याचे रक्त पूर्णपणे शुद्ध झाले होते आणि त्याच्या शरीरात विषाचे कोणतेही घटक राहिले नव्हते, असं विनीत कुमार सांगते. या सर्व गोष्टी आज आम्ही परिस्थितीजन्य पुराव्यासह न्यायालयात स्पष्ट केल्या, असेही ते म्हणाले.
त्यानंतर पाचशे पानांचा निकाल देण्यात आला. पाहूयात तो निकाल. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेला निकाल. तिरुवनंतपुरम जिल्हा नेय्याट्टिंकरा अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए. एम. बशीर यांनी ग्रीष्माला मृत्यूदंड आणि तिचे मामा निर्मलकुमार यांना तीन वर्षांची शिक्षा सुनावली. निकालात न्यायाधीशांनी पोलिसांच्या तपासाचे कौतुक केले. आपला आपल्या निकालात न्यायाधीश म्हणाले, या प्रकरणात पीडित शेरॉन राज आणि मारेकरी ग्रीष्मा हे दोन्ही समवयीन होते. शेरॉनचे ग्रीष्मावर खूप प्रेम होते. त्याने तिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला, परंतु ग्रीष्माने त्याचा विश्वासघात केला. जेव्हा शेरॉन मृत्यू होता, तेव्हा त्याने न्यायाधीशांसमोर त्याचा ग्रीष्माविरुद्ध कोणतीही तक्रार नाही, असा जबाब नोंदवला होता. त्याला ग्रीष्माला शिक्षा होऊ नये असे वाटत होते. हा एक अत्यंत घृणास्पद असा गुन्हा आहे. एका निष्पाप तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे.